मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील पॉप्युलर पेट्रोल पंप नजीक उभ्या ट्रकला ट्रॅव्हलने धडक दिल्याची घटना रविवारी दिनांक तीसच्या मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास घडली आहे. अकोला येथे कनोजिया यांच्या साखरपुडा कार्यक्रमास नागपूरवरून आलेल्या वऱ्हाडावर काळाने घात घातल्याची घटना मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न नजीक पॉप्युलर पेट्रोल पंप समोर उभ्या असलेल्या ट्रक क्रमांक टी एच शून्य दोन यू डी चार दोन आठ सहा ला वऱ्हाड्यांची ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच चाळीस बी एल एक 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 सातने मागून धडक दिल्याने भीषण अपघात घडल्याची घटना रविवारच्या मध्यरात्री घडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी घडली नसली तरी ट्रॅव्हलमधील नागपूर येथील जाणाऱ्या अठ्ठावीस वऱ्हाडी गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये ईश्वर राजाराम कनोजिया वय एकोणचाळीस वर्ष, सुशीलाबाई अर्जुन बैसवारे वय पंच्याहत्तर वर्ष, महेंद्र सिंह धरमसिंग साकेवार, गणेश कन्हैयालाल चौधरी, राधाबाई सूरज बैसवारे वय चाळीस वर्ष, राजू ब्रह्मालाल बैसवारे वय पासष्ट वर्ष, मुकेश पापालाल कनोजिया वय एकावन्न वर्ष, आरती अशोक कनोजिया वय चाळीस वर्ष, किशोर बाबालाल कनोजिया, जयराजू रडके वय एकोणीस वर्ष, अशोक लालचंद कनोजिया वय पंचेचाळीस वर्ष, रमेश पन्नालाल बैसवारे वय एकसष्ट वर्ष, धर्मेंद्र शंकरलाल बैसवारे वय त्रेचाळीस वर्ष, मनोज नथू बैसवारे वय त्रेसष्ट वर्ष, अशोक लक्ष्मण बैसवारे वय त्रेसष्ट वर्ष, वासुदेव दिवान अंबोने वय एकोणसाठ वर्ष, दुर्गेश केशवराव लुटे वय चौतीस वर्ष, सरला बनशी कनोजिया वय पंचावन्न वर्ष, राधिका ईश्वर कनोजिया, गेंदालाल छोटेलाल कनोजिया, राजेश जगन्नाथ कनोजिया, ममता शिव कनोजिया, मनीष हरिलाल मोरे, रीना श्यामलाल कनोजिया, साक्षी नंदलाल कनोजिया, माया राजू बैसवारे, संजय नंदू कनोजिया, अनुप कनोजिया गंभीर असून पुढील उपचारार्थ श्रीमती लक्ष्मीबाई उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलवण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गौरव गोसावी, डॉक्टर विशाल यदवर यांच्यासह अपघाताची माहिती शहरात पसरताच शहरातील doctor Prashant Avghate, doctor Swapnil Gulhane, doctor Khushboo Gulhane, doctor Vinod Jethwani, doctor Chandan Nimodiya, doctor Imran Khan यांनी तात्काळ श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय गाठून जखमींवर उपचार केले. स्थानिकांनी घटनास्थळावरून जखमींना श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय येथे हलवले. शहरातील समाजसेवक आतिश महाजन, सुनील लछुवानी, लकी अग्रवाल, आकाश महाजन, जितेश पवार, शुभम शिंगारे, स्वप्नील चौधरी, गणेश श्रीवास, अक्षय देशमुख यांनी सहकार्य केले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.